पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत एकूण सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय पहिला गुलालाचा मानकरी? आता तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली काटा किर.
दोघात लढत झाली, कोणी बाजी मारली काही क्षणाचा अवधी.
निकाल आड्याल होते रिद्धी नितीन निर्मळ निडळकर आणि पड्याल होते आरोही बाळू वाघमोडे हनुमानवाडीकर. दोघात लढत झाले. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं आणि कॅमेरामॅन वेळ लागला तरी चालेल, एकदा जो तुम्ही निकाल देईल तोच निकाल अंतिम ठेवायचा आहे. वेळ लागला तरी चालेल, दोन्ही साईडना निकाल चेक करा आणि मग निकाल येऊ द्या. या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुद्धा सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. आदतचं मैदान, आदतला वेगळं व्यासपीठ आणि आदत पळतायत मालकासाठी ज्यांचे दुधाचे दात पडले नाही असे आदत. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली.
पुन्हा एकदा डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली सेमी दोन मध्ये. अय पळत येणार या बाहेर ना.
गाड्या सोडा गेले या बाहेर नाही या. दोनला या ठिकाणी स्क्रीनचा आधार घेतला जातोय. दोन मध्ये लढत झाली.
सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा सात गाड्या आणि सात गाड्यांचा रणसंग्राम आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? आर्याल मुश्रीफ आणि मुश्रीफचं निर्वाद वर्चस्व.
निकाल आणि निकाल. गट क्रमांक सेमी क्रमांक तीन चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आहे. नाथसाहेब प्रसन्न अक्षय चव्हाण, अभिजित चव्हाण, कासरवाडी, यश डिझेल सर्व्हिस दहिवडी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर
सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये सुद्धा सात जण पळतायत. सात जणांपैकी एक जण गुलालासाठी पात्र राहणार आहे. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? गुलाला सात असा आहे. अतिशय सुंदर अशी लढत.
माग पळत होता परंतु निकालात येऊन
दहिवडी पोलीस स्टेशनचे अधिकारी सहकारी मित्र आपल्याला विनंती आहे, आपण स्टेजच्या जवळ इथे यायचंय.
आपण सकाळपासूनच इथं चांगल्या प्रकारची सेवा सुरक्षा दिली. आपला छोटासा सत्कार या बाळूमामा मंदिरातील
प्रसन्न बोडके आणि सातला नासा प्रसन्न श्रेया शंकर पोळ गुरसाळे. हा सेमी पाच सुटला, पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. तिघामध्ये तीन गाड्या सुंदर अशा आता दोघात लढत चालू आले. शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारले आणि ड्रायव्हरचा चालकपणा कामी आला आणि शेवटच्या क्षणाला निर
आले का पशुवैद्यकीय अधिकारी पण आलेत.
झालं का?
नाव द्या, दुसरा दुसरा नाव द्या. विकास शेंबडे यांच्या हस्ते डॉक्टर गाडे साहेबांचा सत्कार होतोय. त्यांनी.
सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय?
अतिशय सुंदर अशी
अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. खाली उतर.
हो तासात नरेल या वारनं शेवटचा सेमी फायनल माटीमागे सात सुटलाय. द्या पंच निकाल.
सेमी आणि सातव्या सेमीत आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार सातवा गुलालाचा मानकरी? कोणाच्या नसीबी गुलाल आहे? मैदान आदतचा आहे, आदतला वेगवेगळा स्पीड आहे. पड्याल फोर बाय फोर आहे, आड्याल गणा भाव आहे.
लढत झाली. आड्याला होते फलटण तालुक्याची मुलुक मैदान बुलंद तुषार. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत झाले. पंचांचा निर्णय अंतिम.
दोघात लढत झाली. अलीकडा गणाभाव पाहिला आणि पलीकडा राजा पाहिला. दोघात काटा किर्र अशी लढत.
या फायनल
निमित्त आयोजित केला आंधळीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. लढत चालू झाली.
कोण होतं एक नंबरचा मानकरी?
सुंदर अशा गाड्या होत आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे.
अलीकडे सोन्या, पलीकडे रायफल.
अतिशय सुंदर.
दोघात लढत झाली. अलीकडे पिस्टल आणि मान
गंगा एक्सप्रेस बब्याडॉन गडसिंदी सिंधी बुद्रुक आड्याल होता खटाव तालुक्याचा सोन्यावर आणि पडाल होता खटाव तालुक्याचा लखनडावर.
मान तालुक्याची आन बान शान.
अमोल सेठ जगताप धारपुडे या.